ऑप्शन म्हणजे हक्क, बंधन नाही. म्हणजे एखाद्या कॉन्ट्रॅक्टचे राईट्स, पण त्याचे ऑब्लिगेशन नाही. ऑप्शनमध्ये दोन प्रकार येतात, कॉल व पुट. कॉल ऑप्शन म्हणजे सी, तर पुट ऑप्शन म्हणजे पी. सी पी हे दोन्ही ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट अंडरलाईंग असेटच्या अंडरलाईंग व्हॅल्यूनुसार बदलतात. अंडरलाईंग व्हॅल्यू वाढली की सी वाढणार, त्याचवेळी पी मात्र उतरणार. तसेच अंडरलाईंग व्हॅल्यू उतरली की सी उतरणार, त्याचवेळी पी मात्र वाढणार. थोडक्यात सीमध्ये अंडरलाईंग प्राईसनुसार तर पी त्या उलट बदल होणार. सी असो किंवा पी, ऑप्शनमध्ये दोन्ही बाय सेल करता येतात. यामध्ये ट्रेडिंग करताना जी किंमत मोजावी लागते त्यास प्रीमियम म्हणतात. ऑप्शनमध्ये सी असो किंवा पी, बाय करताना रिस्क कमी, कारण इथे बायर निश्चित प्रीमियम भरतो, तो कमी असतो आणि तेवढाच त्याचा लॉस. परंतु मिळणारी प्रीमियम म्हणजे होणारा प्रॉफिट मात्र अनिश्चित व जास्त असू शकतो, म्हणून येथे रिस्क कमी. या उलट ऑप्शन सेल करताना रिस्क मोठी, कारण इथे सेलर म्हणजे रायटर मॅक्झिमम प्रीमियम भरतो, तेवढाच निश्चित प्रीमियम म्हणजे प्रॉफिट त्याला मिळते, परंतु जाणारा प्रीमियम म्हणजे लॉस मात्र अनिश्चित असू शकतो, म्हणून येथे रिस्क जास्त. ऑप्शन बायर व रायटर थोडक्यात समजून घ्यायचे झाले तर ट्रेडिंगसाठी लागणारे मार्जिन बायरला कमी तर रायटरला खूप जास्त. मिळणारी प्रीमियम म्हणजे होणारे प्रॉफिट बायरला अनिश्चित तर रायटरला निश्चित. जाणारी प्रीमियम म्हणजे होणारा लॉस बायरला निश्चित तर रायटरला अनिश्चित. म्हणून ट्रेडिंग रिस्क बायरला कमी तर रायटरला खूप जास्त असते. थोडक्यात ऑप्शन बायर म्हणजे कमी गुंतवणुकीत अनिश्चित प्रॉफिट तर लॉस मात्र निश्चित. तसेच रायटर म्हणजे जास्त गुंतवणुकीत निश्चित प्रॉफिट तर लॉस मात्र अनिश्चित. ऑप्शन सी पी दोन्ही आपण लगेच squareoff करू शकतो, ओव्हरनाईट किंवा एक्सपायरीपर्यंत कॅरी करू शकतो.